नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? अपेक्षा करतो की सगळेजण व्यवस्थित असाल. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, दुःख एवढं आहे की कुणाला सांगता येत नाही. डोळ्यात अश्रू आहेत पण कुणाला दाखवता सुद्धा येत नाही. कारण आपण जर आपलं दुःख कुणाला सांगत बसलो तर लोक आपलेच मजाक जनतेमध्ये जाऊन उडवतात. असंच माझ्यासोबत काही घडलेलं आहे मित्रांनो. मी गेल्या काही दिवसापासून यूट्यूबवर मेहनत करत आहे. व्हिडिओमध्ये येणं हे सोपं आहे, पण 10 मिनिटे 11 मिनिटे कुठल्या एखाद्या विषयावर बोलणं तेवढंच अवघड आहे. मित्रांनो, मी एक अपंग व्यक्ती आहे. मी गेल्या काही दिवसापासून यूट्यूबवर काम करत आहे हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. माझा जन्म 1990मध्ये झालेला आहे. माझं आज वय 34 आहे. मला असं वाटायला लागलं की आता हे जीवन कसं जगावं, कारण आयुष्य मात्र फार दुःखाने भरलेलं आहे. मित्रांनो, लोक तर बोलतात की आयुष्य हे ईश्वराची देणगी आहे आणि या आयुष्याला हसत हसत जगावं, पण हे कसं शक्य आहे? जे सर्वसामान्य व्यक्ती आहे असे लोक तरी आनंदाने जगतात, पण माझ्यासारख्या एक अंध अपंग व्यक्तीला जगणं फार अवघड आहे मित्रांनो. कारण मी एक बेरोजगार व्यक्ती आहे. मला 2 मुलं आहेत, माझी बायको आहे, ती पण अपंगच आहे पायाने, आणि मी डोळ्याने अपंग आहे. तर यूट्यूबवर कुणीतरी मला सांगितलं की यूट्यूबवर तुम्ही सोशल मीडिया जो हे ॲप आहे याच्या माध्यमाने काही ना काही तुम्ही थोडे का होईना पण काहीतरी कमवू शकता, करू शकता. या आशेने मी इथे आलेलो आहे. पण आमच्यासारख्या लोकांना सपोर्ट तरी करतं कोण? इथे सगळ्या चांगल्या लोकांनाच सपोर्ट केला जातो. अपंग म्हणून जन्माला येणं हा माझा गुन्हा आहे का? माझा जन्म जेव्हा झाला तेव्हा मी एक चांगलाच होतो, म्हणजे दोन्ही डोळ्यांना मला दिसत होतं. काही कारणास्तव माझे डोळे गेलेत. हे तुम्हाला जे डोळे दिसत आहेत हे काही कामाचे नाही. बल्ब तर आहे, वायर पण लावलेला आहे, होल्डर पण लावलेला आहे, पण मधूनच वायर कट झालेली आहे, तर विद्युत बल्बपर्यंत पोहोचणार तरी कसं? ईश्वराने 24 वर्षापूर्वी माझ्या डोळ्याचे जे कनेक्शन आहे, विद्युत कनेक्शन कट करून टाकलेलं आहे. असं वाटतं की कुठल्या तरी आयुष्याचं माझ्याकडे कर्ज होतं, त्याची परतफेड मला या आयुष्यात करावी लागत आहे.
ईश्वराकडे मी एवढं मागणं करतो की मला आज माणूस म्हणून जगण्याचा फार मला कंटाळा आला आहे. ईश्वराला मी म्हणेल की मला माणसाचा जन्म पुन्हा नकोय. काय करणार आहे अशा आयुष्याला? बेरोजगार व्यक्ती आहे, कुठे कामकाज नाही. तर माझा जन्म मित्रांनो 1990मध्ये झाला. 2000मध्ये माझे दोन्ही डोळे गेले आणि मी अंध झालो. मग डोळे गेल्याच्या नंतर माझं शिक्षण 5वीपासून तर 10वीपर्यंत अंधविद्यालय बोदडे येथे झालं. पुढचं शिक्षण किनवट येथे 11वी 12वीमध्ये झालेलं आहे. त्याच्यानंतर मी टीचर ट्रेनिंगसुद्धा घेतली होती, म्हणजे D.Ed केलेलं आहे. पेमेंट व्यवस्थित नसल्या कारणामुळे तिथून मी एका दुसऱ्या ठिकाणी जॉबकरिता जात होतो मित्रांनो. त्यावेळेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्याची गरज होती, त्याकरिता मी गावी आलो होतो डॉक्युमेंट घेऊन आणि माझे ओरिजिनल डॉक्युमेंट्स फाईल सकट गायब झाली आणि माझा तो जॉबसुद्धा गेला मित्रांनो. आज मी इथे बेरोजगार आहे. मन सपना के महल बनावे, दुनिया ढेला चलावे, जिंदगी के खेला समझ में न आवे. मित्रांनो, खरोखरच जिंदगी आपल्यासोबत कधी खेळ करेल ना हे तुम्ही सांगू शकत नाही, मी नाही सांगू शकत. वेळ वाईट आले ना मित्रांनो, कुणीही कुणाच्या कामाला येत नाही. कारण इथे आज माणसं तर हजारो आहेत, पण त्या माणसामध्ये माणुसकी मला तरी आजपर्यंत कधी दिसून आली नाही. आपली आपली माणसं म्हणतात ते कधी आपली नसतात, सगळे वेळेपुरताच वापर करून घेतात. असंच काही घडलेलं आहे. पण हे मी तुम्हाला दुःख सांगतोय कशाकरिता, माझं ऐकणार तरी कोण आहे? 4 महिन्यापासून मी धडपड करतोय, पण माणसातली माणुसकी अजूनही जागी झाली नाही आणि माझ्या व्हिडिओला सुद्धा ग्रोथ मिळत नाही. मित्रांनो, माझं यूट्यूब चॅनल आहे तिथेच आहे. लोकांना सबस्क्राईब करायला सांगतो, लोक निघून जातात. हा वेडा आहे, काहीतरी वेगळंच विचित्र काम करतंय, याचे व्हिडिओ बघणार तरी कोण आहे? आज मला कळायला लागलं मित्रांनो की कुणीही कुणाचं नाही, इथे कुणीही कुणाला सपोर्ट करत नाही. तुम्हाला वाटतं ना की आयुष्य चांगलं आहे कारण तुमच्याकडे सगळं काही आहे. ज्याच्याकडे सगळं आहे ना, दुसऱ्याकडे काय नाही त्या व्यक्तीला त्या गोष्टीची कदर नसते.
क्या तू लेके आया है, क्या तू लेके जाएगा, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है और दूसरा ही खाएगा. तुम्ही कितीही जरी कमवलं ना, इथे काहीच उरणार नाही. तुम्ही जे कराल, कमवाल, ते इथे सोडून जावं लागतं. म्हणून माणसाने कधी माणसाला जपलं पाहिजे. गरजू व्यक्तींना त्या गोष्टी दिल्या की त्या लोकांचं सुद्धा जगणं सोपं होतं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? ही जी कथा आहे ही माझ्या आयुष्याची कथा आहे, दुसऱ्या कोणाची नाही. जर तुम्हाला मनाभावातून वाटत असेल तर या व्यक्तीला सपोर्ट करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कमेंट करायचं असेल तर कमेंट करा, जेणेकरून तुमच्यामुळे एखाद्याचं घर चालू शकतं, तुमच्यामुळे एखाद्याचं काही ना काही रोजगार उपलब्ध होऊ शकतो. अनोळखी लोकांनी जर एकमेकांचे सपोर्ट दिलेत, त्याचं जर तुम्ही घर चालवलं, याहून मोठं पुण्य काही नसणार आहे. मित्रांनो, तुम्ही जे काही कमवता शेवटी उरते शून्य. जे काही कमवलं उरतं शेवटी शून्यच. सोबत तुमच्या जाते फक्त कर्माने कमवलेले पुण्य. धन्यवाद मित्रांनो.